नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजार भाव मध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे ताजे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 24 सप्टेंबर 2025 मध्ये अहिल्यानगरमध्ये 8589 ची आवक, जास्तीत दरमध्ये 1700 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 988 रुपयाने जात आहे कांदा. तसेच अकोलामध्ये 200ची आवक, जास्तीत दरमध्ये 1400 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1100 रुपये. तसेच अमरावतीमध्ये 309ची आवक, जास्तीत दरमध्ये 2400 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1500 रुपये. तसेच चंद्रपूरमध्ये 370ची आवक, जास्तीत दरमध्ये 2300 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 2000 रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 2912ची आवक, जास्तीत दरमध्ये 1400 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 850 रुपये. तसेच धुळेमध्ये लाल कांदा 175ची आवक, जास्तीत दरमध्ये 1100 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 850 रुपये. तसेच जळगावमध्ये लोकल कांदा 2100ची आवक, जास्तीत दरमध्ये 1177, सर्वसाधारण दरमध्ये 980 रुपये. तसेच कोल्हापूरमध्ये 2362 आवक, जास्तीत दरमध्ये 1900 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1000 रुपये. तसेच मुंबईमध्ये 11,154ची आवक, जास्तीत दरमध्ये 1400 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1150 रुपये. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.